आणि आई गेल्याचं दुःख नेमकं काय असतं हे ज्याच्या जीवनातून आई जाते ना दादा, त्याला विचारा आई गेल्याचं दुःख नेमकं काय असतं. कारण आईला अनेक उपमा देऊन कवीने त्या ठिकाणी तिचं वर्णन केलंय महाराज. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राचे कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेल. आहे की नाही? आई म्हणजे मायेचा सागर आहे महाराज. आईला मायेच्या सागराची उपमा दिली. सागर कशाला म्हणतात हो? सागराला दुसरी उपमा चालत नाही, कारण या जगाच्या पाठीवर अशा अनेक गोष्टी आहेत की त्यांना उपमा देता येतात, पण अशा काही गोष्टी आहेत बाबा त्या निरुपम आहे, त्यांना उपमा देता येत नाही. गगनम गगनाकारम सागरम सागरोपमा, राम रावण योर युद्धम राम रावण योर युवाहा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं आणि रावणाचं युद्ध झालं, कोणासारखं झालं? दोन बेवडे एकत्र येऊन भांडतात त्यांच्यासारखं का? नाही, त्याला उपमा देता येणार नाही. त्यांचं युद्ध त्यांच्या युद्धासारखंच झालं, मग त्याला उपमा नाहीये. त्याप्रमाणे आकाश कशासारखं आहे तर आकाश सुद्धा आकाशासारखंच आहे, त्याला उपमा देता येणार नाही. आणि मग समुद्राची उपमा दुसरी कशालाही देता येणार नाही. समुद्राला समुद्राचीच उपमा चालल, समुद्राला दुसरी उपमा देता येत नाही. आणि अशा निरुपम असलेल्या समुद्राची उपमा खऱ्या अर्थाने आईच्या प्रेमाला दिलेली आहे महाराज. कारण आपल्या जीवनामध्ये निस्वार्थ भावनेने आपल्यावर प्रेम करणारी आपल्या अतिशय जवळची व्यक्ती कोण असेल तर ती म्हणजे आई आहे महाराज. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा. अरे एखाद्या आईला 10 मुलं असू द्या, 4 मुलं असू द्या, तर 2 मुलं असू द्या, पण सर्व मुलांवर सारखंच प्रेम करते, तिला खऱ्या अर्थाने आई असं म्हणतात दादा, आई असं म्हणतात. कुठल्याच लाभाची अपेक्षा न करता निस्वार्थ भावनेने आपल्या मुलांवर प्रेम करते. तुकोबाराय काय म्हटले? ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, करिला भाविना प्रीती. ऐसी कळवळ्याची जाती आणि करेला भाविना प्रीती. कुठल्याच लाभाची अपेक्षा न करता निस्वार्थ भावनेने आपल्या मुलांवर प्रेम करते ना दादा, तिला खऱ्या अर्थाने आई असं म्हणतात. किंवा आईला अनेक उपमा देऊन त्या ठिकाणी वर्णन केलंय महाराज. कोणाला म्हणतात हो आई?
अरे जी डोळे झाकून प्रेम करते तिला प्रेयसी असं म्हणतात. अरे जी डोळे झाकून प्रेम करते तिला प्रेयसी असं म्हणतात. जी डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला बहीण असं म्हणतात. वेळ प्रसंगी आपल्यावर डोळे वटारून का होईना प्रेम करते तिला पत्नी असं म्हणतात. आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी आपल्यावर प्रेम करते ना दादा, तिला फक्त आणि फक्त आई असं म्हणतात, फक्त आणि फक्त आई असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो हो. किंवा आईचं महत्व याही पुढे जाऊन जर सांगायचं जर झालं तर दिनभर काम करने के बाद जब आदमी घर लौटता है, लक्षपूर्वक ऐका, दिनभर काम करने के बाद जब आदमी घर लौटता है तो बेटा पूछता है मेरे लिए क्या लाया, बाप पूछता है कितना कमाया, औरत यानी बीबी पूछती है कितना बचाया, लेकिन सिर्फ माँ ही पूछती है बेटा दिन भर में कुछ खाया. आणि महाराज या जगाच्या पाठीवर आपल्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं दैवत कोणतं असेल ना तर ते म्हणजे माता पिता आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि मग बाकीचे देवो भव. पण सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं आपल्या जीवनामध्ये दैवत कोणतं असेल ना तर ते म्हणजे आपले माता पिता आहे. आणि दादा जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहे ना महाराज, तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच तीर्थाला जायची गरज नाही. काशीला जाऊन काशी करायची गरजच नाही. म्हणजे काशीला जाऊ नका असं माझं म्हणणं नाहीये, पण जोपर्यंत आई वडील आपल्या घरी जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला काशीला जायची. बरं मला सांगा, काशीला कोण आहे? आपल्यापैकी कुणी गेलं असेल तर सांगा, काशीला कोण आहे? भगवान काशी विश्वेश्वर परमात्मा काशीला आहे. बरं बाबा, तिथे गेल्यानंतर काय मिळतंय हो? काशीला गेल्याने मोक्ष मिळतो, पण नुसता गेल्याने मिळतो का? ज्ञानोबाराय काय बोलले? मोक्ष देवनी उदार काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर तिये गावी.
तिये गावी.
म्हणजे तिथं जाऊन मरावं लागतं तेव्हा मोक्ष मिळतोय. पण महाराज माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय काय बोलले? सकळ तीर्थाची ये धुरे जिये का माता पितरे, तया सेवेसी किर शरीरे लोन किजे. किंवा तुकोबाराय म्हटले, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. आई वडील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच तीर्थाला आणि कुठल्याच क्षेत्राला जायची गरज नाही, कारण सर्व तीर्थ आजी येथेच ओळले. सर्व तीर्थ खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या चरणामध्ये सामावलेले आहेत. अरे पुंडलिकाने काय केलं हो? पुंडलिकाने दुसरी तिसरी कोणाची सेवा केली नाही, फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांची सेवा केली. अरे एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली असलेला तो भगवान परमात्मा. अरे जेने हे विश्व निर्मिले महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गाते धरिले सत्ता मात्रे आपुलिया. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले जो जगाते चालिता. आईसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, विश्वव्यापक कमळापती असा तो परमात्मा पुंडलिकाच्या भेटीकरता आला महाराज. पुंडलिका आला भेटावया. आणि मग पुंडलिकाला विचारलं, हे पुंडलिका, अरे संपूर्ण विश्वाचा चालक मालक असलेला देव ज्याला म्हणतात तो मी तुझ्या समोर उभा आहे, माझ्याकडे बघ. पुंडलिकाने सांगितलं, जरी तू देव असेल तर माझ्या आई वडिलांची सेवा माझ्यासाठी फार महत्वाची आहे. देवाने सांगितलं, अरे बाबा मग तोपर्यंत उभं राहण्याकरता किंवा काहीतरी बसण्याकरता आसन वगैरे देशील की नाही? पुंडलिकाने सांगितलं, माझ्याजवळ तुला बसण्याकरता आता सध्या तर काहीच नाहीये, पण जवळ वीट पडली होती, घेतली आणि भिरकवली आणि सांगितलं, या विटेवरती उभा राहा. किती दिवस उभा राहिला हो? युगे 28 विटेवरी उभा आहे की नाही झाले? अजूनही खऱ्या अर्थाने त्या विटेवरती तो परमात्मा उभा आहे. मग जगाच्या मालकाला सुद्धा विटेवर उभं करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे महाराज. अरे तुम्हाला पंढरपूरला जायची सुद्धा गरज नाहीये, म्हणजे जाऊ नका या मताचा मी नाहीये, पण जर तुम्हाला शक्य होत नसेल तर जाऊ नका. घरी बसून त्या ठिकाणी आपल्या आई वडिलांची सेवा करा. त्याच आई वडिलांच्या सेवेमध्ये तुम्हाला त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तो पंढरीश पांडुरंग परमात्मा म्हणजे आपल्या घरातला बाप आहे आणि ती रुक्मिणी माता म्हणजे आपल्या घरातली आई आहे. अरे आपले आई वडीलच खऱ्या अर्थाने ते पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं स्वरूप आहे. तुकोबाराय याच्याही पुढे जाऊन म्हटले ना, तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे,
तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे,
अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाचे स्वरूपे,
अवघे देवाचे स्वरूपे, अवघे देवाचे स्वरूपे.
पुंडलिक काय केले, पुंडलिक काय केले, पुंडलिक काय केले, परब्रह्म उभे ठेले. तुका म्हणे माय बापे आणि अवघे देवाचे स्वरूपे, पुंडलिके काय केले आणि परब्रह्म उभे ठेले. अरे एवढी ताकद खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून मानवी जीवनामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाने खऱ्या अर्थाने आई वडिलांची सेवा केली पाहिजे. जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करणं आणि आई वडील गेल्यानंतर या माध्यमातून त्यांची सेवा करणं, मग अन्नदानाचं माध्यम असेल किंवा ज्ञानदानाचं माध्यम असेल, या माध्यमातून प्रत्येक मुलाने खऱ्या अर्थाने आई वडिलांची सेवा केली पाहिजे.